चलाच मस्त असे बेसन लाडू करूया. बघू शकता खूप छान असे झालेले आहेत आणि अगदी झटपट होते. तर इथं मी कढई ठेवली, कढईमध्ये तूप टाकून घेते. छान असं तूप पातळ होऊ द्यायचं आहे गरम. एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. मंद आचेवर छान भाजून घ्यायचं आहे, व्यवस्थित त्याला भाजून घ्यायचं आहे. आणि थोडंसं तूप कमी वाटायला नंतर आणखीन तूप टाकते याच्यामध्ये मी. आणि हे पूर्ण अशा साईडच्या अशा जे गाठी पकडल्या आहे त्याला पूर्ण फोडून घ्यायचं आहे. पूर्ण असं अशा प्रकारे पूर्ण फोडून घ्यायचे आहे. आता व्यवस्थित त्याला परतत राहायचं आहे आणि गॅस कमीच ठेवायचा आहे. आता मी परत इथं तूप टाकते आणि तूप टाकून छान असं याला भाजून घेते. खूप छान होते त्या बेसन लाडू. आता हे बघू शकता किती छान असं भाजलेलं आहे. याच्यामध्ये थोडंसं मी जायफळ खिसून टाकलेलं आहे. गॅस बंद केला आता. आणि इथं मी 1.5 वाटी साखर टाकणार आहे. एक वाटी बेसन आहे तर त्याला 1.5 वाटी साखर टाकणार आहे. साखर जास्तच ठेवायला लागते. आणि अशा प्रकारे याचं पूर्ण मिक्स करून घेतलेलं आहे. आणि थोडंसं थंड झालं की याचे छान असे लाडू बांधून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे बांधून घ्यायचे आहेत लाडू. अगदी असे खूप छान होते तर मौसूद होते तर. आता इथं पूर्ण लाडू बांधून घेते. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघू शकता खूप छान असे लाडू झालेले आहेत. कशी वाटली आजची रेसिपी ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटू एका नवीन छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.